ते म्हणते असं टाका, असं टाका.
नाही, आत्ता
ते तसं टाका.
जय श्रीराम.
सुरुवातीपासून तर आत्ता शेवटपर्यंत काय काय झालं ते सगळं विथ रिसिप्ट, विथ अटॅचमेंट, सगळं सगळं.
Like done. Thank you so much दादा. सभी लाइक कर दो. जय माता दी सभी को.
घेऊन बसले.
माता जी को याद करो और लाईक ठोक दो. बरं झालं न्यूटन सफरचंदच्या झाडाखाली होता, फणसाच्या झाडाखाली असता तर. राधा सर्वांना मेसेज करून तिची कमेंट लाईव्ह पर्यंत पोहोचवते, पण नवीन आयडी नाही बनवत, म्हणून तिला मानाचा मुजरा. Oh my God, oh my God, oh my God.
When I call and the bank employee tell the customer care.
Satpal Singhji, तिला ना भीती वाटायला लागली आता नवीन आयडी बनवायची. पण तिच्या ताईच्या आयडीला पण लोक फॉलो करू शकतात, माहिती आहे का राधा तुला? तू जर अशी येत राहिलीस ना तर तुझ्या ताईच्या आयडीला फॉलो करतील मग. त्यापेक्षा तू स्वतःची आयडी तयार कर. माझं माहेर आहे आर्वी. खायचा त्रास आहे मला. अमित Agarwalji hello.
The bank employee tell the customer care, why should they harass the customer? Again I call.
Swapnil दादा हाय.
Again I call.
आम्ही कपडे आणले रेंटवर.
You
किती दिवसासाठी?
and I give
किती दिवसासाठी आणले? मी पण आणले आज उद्यासाठी. प्रेम गायकवाडजी हॅलो.
phone
विटावाले हाय. वीटभट्टीवाले म्हणा, विटावाले नका म्हणून नुसते, वीटभट्टीवाले म्हणत जा.
employee.
एकला जरा सजरा मुखडा चंद्रवाणी फुललाय का.
Bank employee tell the customer care, why should they harass the customer?
2500 रुपये, 9 दिवस 9 ड्रेस. 2500 पडलं बाळा.
एकच नाही एकदा. तिखट मिखट नाही तर बरं लागतं.
नाही म्हणून नको, ते गजगजच चालत नाही आपल्याला.
कणी होतेच का?
2000.
9 चौक 36.
हां हां, काहीच नाही, गरजही नाही त्याची.
दोनदा.
9 चौक 27.
Bank employee tell the customer care.
बापरे, 250 250च भाडं पडलं तुम्हाला. विथ ज्वेलरी आहे का? नमस्कार सर्वांना. CCTV मध्ये आहे शेतकरी, आता विचारू नका. एक विटापासूनच भट्टी तयार झाली. मग आधी कोण? वीटवाले. हां, विटावाले लग्न झालेले.
जय शंभूराजे. ये रे ये रे पावसा, गर्लफ्रेंड खाते पैसा, पैसा झाला खाऊन, गर्लफ्रेंड गेली वाहून.
रश्मीबाई खरस.
हा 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 हा. मुकुंद दादा नाही आहे लाईव्हला.
माय शूज.
त्याचा डायलॉग आहे हा.
शूज
चलो ठोकू लाईक.
खरस.
तेवढं माहीत नाही, एकूण 20 बायकांनी घेतले. हे हाय सलीम दादा. मी मस्त, तुम्ही कसे आहात? मी माझा एका दिवसाचा कॉस्ट्युम अँड ज्वेलरीचा खर्च आहे 700 रुपये.
कस्टमर.
<coughs> खेड्याकडची मुलगी, मनातल्या अबोल भावना आहे.
फ्रान्समधलं कोण आराध्य कुठे?
खेड्याकडली मुलगी, मानलं बुवा तुम्हाला.
प्रवेशद्वार कुठे?
<clears throat> काय म्हणते ही खेड्याकडली पोरगी? कशी आहे? तुले नाश्ता गिस्ता येते का बाई? गरबा वगैरे? चौहान, कैसी हो जी? बहुत बढ़िया. इधर लुंगी घालून लांबून पाहिजे लुंगीला कोणतंच रेंज नाही. <laughs> कोण येऊ देते तुम्हाला लुंगी घालून? खाऊन झालं वाटते. नाही भाऊ, माहित आहे का, वाचलंय हे बघा. जात नाही मला. खेड्यातली मुलगी काय म्हणते मग? ठोका रे लाईक ठोका. तुम्ही लाईक करायला ना विसरून जाता ॲक्च्युली.
हम्म.
मोबाईलला डबल टच केलं की लाईक होतं. एवढं सोपं आहे लाईक करणं. दिलबरा ग माझे दिलबरा ग.